हाय गाईज, आज आमचा बायोलॉजीचा पेपर होता. समीने खूप पेपर लिहिला आहे, मी मात्र काहीच पेपर लिहिलेला नाही, कारण की आमची प्रिलियम एक्झाम होती. आणि ही दाभाडे <laughs> दाभाडे कशी लपून बसली.
खूप खोटं बोलत आहे मुलगी.
सगळ्यांनी परीक्षेचं लय मनावर घेतलंय. माझी फाईल दे. हे आमच्या आय टीच्या फायली. पांडा.
गाईज, खांदवेने आज चोरी केलेली आहे चक्क. फोन चाललाय बिचारीचा. तिची मम्मी एवढी नाराज नाही का?
गाईज, आम्ही आलो होतो कॉलेजला सीईटीचे फॉर्म भरायला, पण सीईटीला खूप गर्दी आहे, सो आम्ही उद्या येणार आहे. बघा,
नाही, मी तुला आता शपथ पण घेऊन दाखवली नाही.
ऋतीचा फोन हरवलाय. <laughs> आमच्या ऋतीचा फोन हरवला रे, वाईट झालं, वाईट झालं. आता आम्ही चाललो आहे शूटसाठी रिदूच्या घरी. ट्रॅफिक. आज आम्ही आलो आहे इथं शूट करण्यासाठी. से हाय. हे बघा, एवढ्या पसारा करून. <clears throat> हॅलो पार्लरवाली, sorry sorry makeup makeup artist. Hello, hi Ridu. इथे चालली आहे वाण भरण्याची तयारी for the shoot. Oh my God, shoot कोणाचं काम सांगतंय कोणाला. लोकेशनवर आलेलो आहे. खूप छान असं लोकेशन आहे. आमची ब्राईड, ब्राईड तर नाही म्हणता येणार, पण आजची मॉडेल.
गावात गावात आलोच, वेळ नाही आले ते निघाल आता.
खोटी खोटी रिॲक्शन, खोटं खोटं शूट. गाईज, शूट राहू द्या बाजूला. हे बघा, सनसेट बघा किती छान झालाय. ओ वाव, मिस केलं मी पण साडी घालायला पाहिजे होती. मॉडेल नंबर टू ची एंट्री झालेली आहे.
हाय, असं हॅलो कर ना, त्याला हात देत होतो.
Hello cutie boy, hello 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 hello.
hello hello कर, हॅलो Hello माऊ.
खूप वैताग आलाय मला आता, कारण की मी आणि माझ्या जो एक जोडीदार भेटलाय, आम्ही दोघं इथे बसलोय तिळगुळ खात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि
हाच आहे the photographer आणि त्याचा जुगाड.
सो आमचं फोटोशूट झालेलं आहे. Now we go home. रितूचं पण शूट झाले. Bye bye. Small break with sisters. So आजचा दिवस संपलेला आहे. खूप दगदगीचा दिवस होता, पण it's okay. खूप मजा आली. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.